नमस्कार, Jyoti Paripurna रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बेसनाचा कोणताही प्रकार म्हटलं तर तो सर्वांच्याच आवडीचा असतो. तर त्यातलाच एक प्रकार आपण बनवणार आहोत, तो म्हणजे खमंग आणि चवदार असा बेसनाचा पोळा. हा पोळा कमी साहित्यामध्ये होणारा असून झटपट होणारा टेस्टी पोळा आहे. तर असा हा पोळा बनवण्यासाठी एका मोठ्या बाउलमध्ये दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेत. यामध्ये आता बारीक चिरलेला एक टोमॅटो घेऊन चार ते पाच बारीक चिरलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. नंतर एक चमचा जिरे, एक चमचा अद्रक लसूण पेस्ट आणि एक लहान चमचा हळद घेतली आहे. वरून आता एक मोठा चमचा रेड चिली पावडर घालून चवीपुरते मीठ घालायचे आहे. आता इथे एक कप बेसन घालून घेते. यामध्ये जसे पाणी लागेल तसे थोडे थोडे पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बेसन हे शक्यतो विकतचं न वापरता चण्याची डाळ हलकीशी भाजून दळून आणलेल्या बेसन पिठाचा पोळा छान असा चविष्ट होतो. पीठ हे अशा प्रकारे एकसारखं फेटून घ्यायचंय, जेणेकरून यामध्ये गुठळ्या राहता कामा नये. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ती सुद्धा यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. हे पीठ जास्त घट्टही करायचं नाहीये किंवा जास्त पातळही करायचं नाहीये, तर अशी याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. इथे आता गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवून त्यावर पॅन ठेवला आहे. हा पॅन हलकासा गरम झाला की त्यावर थोडेसे तेल घालायचे आहे. हे तेल सगळीकडे सारख्या प्रमाणात असं ब्रशने पसरून घ्यायचं आहे, त्यामुळे बेसन हे खाली पॅनला चिकटणार नाही. आता यावर दोन चमचे हे बॅटर घालूया. याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे. यामध्ये रोजच्या जेवणामध्ये जे साहित्य वापरले जाते तेच साहित्य यामध्ये वापरले. हे साहित्य आपल्या घरामध्ये कधीही अवेलेबल असतात, त्यामुळे टिफिनमध्ये सुद्धा मुलांना तुम्ही हा पोळा पटकन बनवून देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्याला सुद्धा तुम्ही चपातीबरोबर खाण्यास बनवू शकता. हा पोळा एका साईडने चांगला शिजला की दुसऱ्या साईडला सुद्धा शिजण्यासाठी पलटी करायचा आहे. दोन्ही साईडने हा पोळा चांगला शिजला की बेसनचा कच्चेपणा न राहता पोळा छान असा खरपूस भाजला जातो. याला चांगला शिजण्यासाठी चमच्याच्या सहाय्याने हलकंसं प्रेस करायचं आहे. पलटी केल्यावर साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे, त्यामुळे पोळा हा छान असा क्रिस्पी होईल. हा पोळा तुम्ही हिरवी चटणी किंवा सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. असा हा आपला गरमागरम खमंग पोळा असा बनवून तयार झाला आहे. तर अशा प्रकारेच आपण सर्व पोळे बनवून घ्यायचे आहेत. आता आपण या पोळ्याला सर्व करून घेऊया. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान अशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.